ज्योती, झोप झाली नाही का? तोंड सुकलंय. नाही ना, माझं झोप नाही झालं म्हणून तर एवढं तोंड बारीक झालंय माझं. बरोबर का जीव? लाईक करा फटाफट, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. अरे दादा, काय मग कामावर गेलं का नाही? लाईक करा सर्वांनी, लाईक करा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा. टेन्शन घेऊ नको बाबा कशाचं. मग टेन्शन दिल्यावर टेन्शनच घेणार ना माणूस. काय ओम, लय उदास आहे तू. मग माणूसला टेन्शन दिल्यावर टेन्शन तर येणारच ना ओम्या. मी उदास आहे, काय करू काजू? लाईक करा सर्वांनी, लाईक करा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तुम्ही मराठी कमेंट करा, मराठी कमेंट करा. इंग्लिश कमेंट करू नका, मराठी करा. पाक माझा चेहरा सगळं लाल लाल बुंद झालाय. ज्योती, तू खुश राह ग माय, हॅपी ओके. हो ग माय, हॅपीच राहते. ट्राय तर करते हॅपी राहायचं, पण काय जीवनामध्ये दुःख तर कमी आहेत का माझे? माझं मन राहत नाही ज्योतीच्या लाईव्हला आल्या बिना का जीव. तुला कोण नको म्हटलं का लाईव्हला यायला? कोण नको म्हटलंय का तुला यायला लाईव्हला? एवढा की माझा प्रॉब्लेम थोडा समजून घे म्हणून सांगितलं होतं तुला. तू समजायला तयार नाही. सर्दी झाली का ज्योतिमाई? नाही ग काजू, सर्दी कुठं होतंय? सर्दी नाही झालं. आळस आल्यावर ते डोळ्यातलं पाणी येतात ना, डोळ्यामध्ये पाणी आलं तर मग नाकातलं पाणी पाणी येणारच ना, सुरसुर होणारच. हो का काल तू तू हो का ग काल तू तू हा तू नको बोलली तरी पण येणारच. मी कुठं कधी तुला नको म्हटलं रे बाबा लाईव्हला यायला? मी तर म्हटलं नाही तुला नको म्हणून. तू स्वतःहून तेवढा धिंगाणा करतोय लाईव्हवर.
ज्योती काकी, रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ माऊली. खूप दिवसांनी आला बरं का माझ्या लाईव्हवर. चन्नप्प चನ್ನಗೌಡ ಕುಂಬಾರ ಮಾಡಿತ ಕರ, <laughs> ಕುಂಬಾರ ಮಾಡಿತ ಕರ ಗೌಡ ತಕೆಂಗ ತಾನೇನ ತಂದಿ ಲೈವ್ಕ ಬಂದೇನ, ಲೈಕ್ ಮಾಡೇನ, <laughs> 4 ನಂಬರ್ ಹಾಗೇನ. <laughs> अरे दादा, क्या बात है. <laughs> चನ್ನಪ್ಪ ಚನ್ನಗೌಡ ಕುಂಬಾರ ಹೋಗ್ಯಾನ ಬಾಯಿಗೆ ನೀರು ತರ್ಲಕ್ಕ. <laughs> ಕಾಜಲ್ ಕಾಕಿ, ಶ್ರೀ ಸ್ವಾಮಿ ಸಮರ್ಥ, ರಾಮಕೃಷ್ಣ ಹರಿ. <laughs> तू लोकांमुळे माझं ब्लू काढलीस, काही हरकत नाही. मी लोकांमुळे कोणासाठी पण नाही काढला. तुला सांगितलं, आधी पण सांगितले मी, थोडं समजून घे मला. समजून घेतल्याशिवाय तुला नाही कळणार मम्या. मी लोकांमुळे कोणाचं ऐकत नाही बरं का. मी स्वतःची राणी आहे. माझं मनाला जे येतं ते करते मी. आणि माझ्या घरात थोडा प्रॉब्लेम होत आहे ब्लूसाठी, म्हणून मी काढला तुझ्यावरून. तुझं पुष्प काल लय दाखवत होती ज्योती, तू छान जोडी आहे. Thank you Kaju. कारण ना काजू, माझ्या पुष्पाला कोणी नाही बघितले जास्त. त्यांनी उभारले होते म्हणून मागे कॅमेरा फिरवले होते मी. बघा म्हणून तुम्हाला सर्वांना लय जण विचारलेत मला. <laughs> त्यांनी येतच नाही लाईव्ह पुढं, मी तर काय करू? एवढे दिवस झालं, आताच कसं झालं प्रॉब्लेम? अरे.